मराठा आरक्षणाचं आंदोलन तापलेलं आहे. सरकारने उपाय काढण्यासाठी नवीन GR काढला, पण ओबीसी नेते म्हणतात या GR मुळे आमचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. लक्ष्मण हाके यांनी तो GR फाडून टाकत न्यायालयात जाण्याचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने हैदराबाद स्टेट गॅजेट्समधील 1948 मधील नोंदीवर आधारित कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया जाहीर केली. मराठा समाजातील व्यक्तींना त्यांच्या पूर्वजांचं नाव या गॅजेटमध्ये आढळलं तर ओबीसी प्रमाणपत्र घेऊ शकतात. या GR मध्ये ब्लड रिलेटिव्ह ऐवजी फक्त रिलेटिव्ह हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे नातेवाईकांची व्याप्ती मोठी करून प्रमाणपत्र मिळवणं सोपं झालेलं आहे. या GR मुळे ओबीसी आरक्षण गळून जाणार आहे, कारण ज्यांना मूळ हक्क नाही त्यांनी कुणबी प्रमाणपत्र मिळेल. समितीत ओबीसी प्रतिनिधींचा सहभागच नाही. निर्णय एकतर्फी आणि पक्षपाती आहे. त्यांनी GR प्रत्यक्षात फाडून टाकला आणि जाहीर केलं. हा निर्णय आम्ही न्यायालयात आव्हान देणार. छगन भुजबळ म्हणतात, मराठ्यांना दिलासा देण्यासाठी ही केलेली सोय अन्यायकारक आहे. ओबीसींचं नुकसान झालं तर आम्ही मोठं आंदोलन करू. इतर संघटनाही एकत्र येऊन GR रद्द करण्याची मागणी करत आहेत. रिलेटिव्ह शब्दामुळे प्रमाणपत्र प्रक्रियेत गैरवापर होईल, अनुचित लाभ घेणाऱ्यांची शक्यता वाढेल. गावागावात तपासणी झाली तरी निर्णय पक्षपाती झाला तर योग्य ओबीसीचा कोटा कमी होईल. परिणामी ओबीसी समाजाचा हक्क धोक्यात आहे. सरकारचा उद्देश आहे की मराठा आंदोलन शांत करणे आणि राजकीय तोडगा काढणे, पण त्यातून ओबीसी समाजात रोष निर्माण झालेला आहे. आता पुढे दोनच मार्ग आहेत. न्यायालयीन लढा, लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेते आंदोलन, राजकीय दबाव आणि भुजबळांच्या नेत्यांची चेतावणी आहे. GR हा निर्णय मराठा समाजाला दिलासा देतो, पण ओबीसी आरक्षणाच्या गळ्यावर घाव करतो का, हा मोठा प्रश्न आहे. लक्ष्मण हाके म्हणतात, हा प्रश्न फक्त राजकीय नाही तर संविधानिक हक्काचा आहे. आता खरी लढाई न्यायालयात होणार आहे आणि तिचा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करेल.